ओपन ओपनचे सोळा तेहतीस, ओपनचे सोळा तेहतीस गाड्या सज्ज करा. गट सुटला, गट क्रमांक चौदा सुटला. बघा कशी लढत सुरू झालेली आहे. बघा कशी सहा गाड्यामध्ये लढत आहे. लढत आणि लढत बघायला मिळते. डोळ्याचं पारणं फेडण्यासारखी लढत चालू आहे. बघा दोन जॉकीमध्ये लढत झाली आहे. बघा कशी लढत झाली आहे गट क्रमांक चौदा मध्ये. अ बाजूला घ्या, अजून गट सुटायचा राहिला ओ राजे. अरे बाजूला घ्या ओ, जोडी मालक बॅरिगेटच्या पलीकडनं घ्या जोडीला. नऊ ओपनचे जाणार. हा हा निकाली पंच निकाल घ्यायचा का? बघा थर्ड अंपायरचा सल्ला घ्या, घेतला का? हा बर बर. चला गट क्रमांक पंधरा सुटतोय. गट क्रमांक पंधरा सुटण्याकरिता सज्ज झालेला आहे. आणि सोळा ते तीस, सोळा ते तीस झुपायला घ्या.